नमस्कार मित्रांनो, मी जितेंद्र जयंत घाणेकर तुमचं स्वागत करतो मनातलं पानावर या आपल्या YouTube channel. आज आपण कविता किंवा चारोळी वाचणार नाही आहोत, तर हा एक इन्फॉर्मेटिव्ह अर्थातच माहिती सांगणारा व्हिडिओ आहे. जर तुम्ही मला इंस्टाग्राम किंवा यूट्यूबवरती फॉलो करत असाल तर तुम्हाला ठाऊकच आहे की 21 फेब्रुवारी 2025 रोजी माझं एक पुस्तक ईबुक स्वरूपात Amazonवर, ते पुस्तक तुम्ही प्री बुक करू शकता. ते कसं ते मी थोड्या वेळात सांगेलच, पण त्याआधी खूप जणांना प्रश्न आहे की ईबुक म्हणजे नक्की काय असतं, kindle ebook म्हणजे नक्की काय असतं. खूप जणांनी हा प्रश्न मला विचारला आणि त्याच लोकांसाठी हा आजचा खास व्हिडिओ. ईबुक म्हणजे काय, तर इलेक्ट्रॉनिक्स पुस्तक किंवा डिजिटल स्वरूपातील पुस्तक. हे पुस्तक जसं छापील पुस्तक असतं तसंच असतं, फक्त फरक एवढा आहे की हे पुस्तक आपण सॉफ्ट कॉपीच्या रूपामध्ये असतं आणि ते आपण कॉम्प्युटर, लॅपटॉप, मोबाईल आणि kindle सारख्या डिव्हाइसवरती वाचू शकतो. सो हे जे ईबुक असतं ते PDF, EPUB, Mobi यासारख्या फॉर्मॅटमध्ये अवेलेबल असतं. आता मी म्हटलं kindle सारख्या डिव्हाइसवरती वाचू शकतो. खूप जणांना kindle काय हे माहिती आहे, पण काही लोक आहेत ज्यांना kindle माहीत नाही. सो त्यांच्यासाठी kindle ही काय भानगड आहे, तर kindle हा amazon कंपनीने डेव्हलप केलेला, विकसित केलेला एक ईबुक रीडर आहे, पुस्तक वाचक आहे, जे डिजिटल स्वरूपातील पुस्तकं वाचण्यासाठी वापरतात. सो जे काही ईबुक असतात ते तुम्ही Kindle वाचू शकता. तर तुम्ही पुस्तकं वाचता त्याप्रमाणे त्याचे फिलिंग असते, फक्त ते पुस्तकासारखं कागद नसतात त्याच्यावरती, त्याची सॉफ्ट कॉपी असते. पण आता तुम्ही म्हणाल की मी ईबुक पुस्तक घेण्यासाठी मला ते kindle विकत घ्यावं लागेल, तर तसं नाही. सर ईबुक जे kindle आहे ते तुम्हाला एक खूप सुंदर असं एक्सपिरियन्स देतं, पण त्याशिवाय तुम्ही तुमच्या लॅपटॉपमध्ये, तुमच्या मोबाईलमध्ये किंवा तुमच्या कॉम्प्युटरमध्ये काही ॲप्लिकेशन असतात जे आपण इन्स्टॉल केले की त्या ॲप्लिकेशनच्या द्वारे आपण हे ईबुक वाचू शकतो आणि ते ॲप्लिकेशन्स हे फ्री असतात. जर तुम्हाला काही इन्स्टॉल करायचं नसेल तर amazon स्वतः Amazonचं वेब पेज रीडर देतं, तिथे जाऊन देखील तुम्ही तुमचं पुस्तक वाचू शकता. आता हे Amazonवरती जे पुस्तक मिळतं ते तुम्हाला PDF स्वरूपात डाउनलोड करता येतं का, तर नाही. काही टूल्स असतात जे ज्यांनी तुम्ही ते पुस्तक ट्राय करू शकता कन्वर्ट करायचं PDF मध्ये, पण ते चुकीची पद्धत आहे, त्या स्वरूपात करता येत नाही. सो kindle स्टोअरमधून तुम्ही जी विकत घेतलेली पुस्तकं असतात, म्हणजे amazon ईबुकमधून विकत घेतलेली जी पुस्तकं असतात ती तुम्हाला kindle फॉर्मॅटमध्ये मिळाली असतात आणि ती Kindleच्या ॲपमध्ये तुम्ही वाचू शकता आणि त्याचा वेगळा एक्सपिरियन्स. आता तुम्ही म्हणाल हे कसं वापरायचं असतं, तर ते आपण बघूया आजच्या व्हिडिओमध्ये. kindle app कसं वापरायचं ते आपण बघूया. पण त्याआधी माझं जर बुक तुम्ही ऑर्डर केलं नसेल तर ते करून टाका. मी आजच्या भागामध्ये तेही देखील दाखवणार आहे की हे बुक ऑर्डर कसं करायचं आणि नंतर मी तुम्हाला दाखवेल की ते कसं वाचायचं सुद्धा. आणि हो, व्हिडिओच्या शेवटी मी एक अनाउन्समेंट करणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला मग सुरू करूया.
amazon वेबसाईटवर गेल्यानंतर तर तुम्ही विरहाची हे जर सर्च केलं, कारण आपल्या पुस्तकाचं नाव आहे मनातलं पानावर विरहाची पानं, सो विरहाची जर सर्च केलं तर तुम्हाला रिझल्टमध्ये पहिलंच पुस्तक मिळेल, मनातलं पानावर विरहाची पानं. जर तुम्ही मनातलं पानावर सर्च केलं तर ते दुसऱ्या रोमध्ये असेल, मनातलं पानावर विरहाची पानं. त्या पेजवरती क्लिक केल्यावरती पुस्तकाचे डिटेल्स ओपन होतील. अर्थात मी डिस्क्रिप्शनमध्ये आणि कमेंटमध्ये तुम्हाला ही डायरेक्ट लिंक देईल. सो तुम्ही डायरेक्ट क्लिक केल्यावरती त्या लिंकवर क्लिक केल्यावर डायरेक्टली तुम्ही या पेजवरती याल. सो हे पुस्तकाचे डिटेल्स आहेत, पुस्तक कशाबद्दल आहे त्याचे डिटेल्स आहेत, पुस्तकाचं कव्हर पेज कसं दिसतं त्याचे डिटेल्स आहेत, पुस्तकाची प्राईस लिहिलेली आहे. तर तुम्ही शेवटी गेला तर पुस्तकाबद्दल माहिती दिलेली आहे. हे आपलं सिरीज आहे आपली मनातलं पानावर, तर त्यातलं हे पहिलं पुस्तक आहे विरहाची पानं. सो पुढे भविष्यात जेव्हा नवीन पुस्तके येतील तेव्हा या सिरीजमध्ये आणखी पुस्तके ॲड होतील. आणि हे kindle व्हर्जन आहे. सो हे kindle डिव्हायसेस तुम्हाला मिळतील इथे की कुठे कुठे सपोर्ट दिलेला आहे. kindle काय आहे त्याबद्दल आपण बोललेलोच आहोत, आणि पण ते वाचायचं कसं ते तुम्हाला मी पुढे सांगेल. हा सेक्शन आहे जिथे तुम्ही ऑर्डर करू शकता. सो पुस्तकाची kindle व्हर्जनची किंमत आहे 51 रुपये, जे तुम्ही प्री ऑर्डर करू शकता. प्री ऑर्डर म्हणजे अजून ते पुस्तक प्रकाशित झालेलं नाही आहे, तर 21 फेब्रुवारी 2025ला ते amazonवरती प्रकाशित होईल. ओके, सो ती पेमेंटची प्रोसेस जशी तुम्ही रेग्युलरली काही ऑर्डर करता amazonमध्ये ते त्या पद्धतीने इथे तुम्ही पेमेंट करू शकता 51 रुपयाचं जी जी आहे ती. आणि वन्स तुम्ही पेमेंट केल्यानंतर तुम्हाला ह्या कन्फर्मेशन मेसेज मिळेल की तुमची ऑर्डर झालेली आहे आणि तुम्हाला 21 फेब्रुवारीला जेव्हा हे बुक डिलिव्हर होईल तेव्हा तुम्हाला मेल येईल. सो त्याची ऑर्डरची तुम्हाला ईमेलसुद्धा येईल की ही ऑर्डर झाली आहे. हे सर्व सगळ्या गोष्टी या amazon थ्रूच होत आहेत. सो अशा प्रकारे हे पुस्तक तुम्ही ऑर्डर करू शकता. तर तुम्ही पुस्तक ऑर्डर केलं, तुम्हाला 21 तारखेला ते डिलिव्हरही झालं, पण ते आता वाचायचं कसं? तर वाचण्यासाठी तुमच्याकडे 3 मार्ग आहेत. पहिला म्हणजे kindle. सो kindle device जर तुमच्याकडे असेल तर अर्थात तुम्हाला त्याचं नॉलेज आहे, सो मी त्याच्यामध्ये जात नाही, सो तुम्ही kindle वापरू शकता. त्याशिवाय तुम्ही लॅपटॉप किंवा मोबाईलवरती त्याचं वाचन करू शकता. त्यासाठी तुम्हाला एक ॲप लागेल जो amazon through येतो. सो तुम्ही तो ॲप तुमच्या मोबाईलमध्ये इन्स्टॉल करू शकता किंवा तुमच्या लॅपटॉपमध्ये इन्स्टॉल करू शकता. कसं करू शकता ते आपण पुढे बघूया. आणि या दोन्ही गोष्टी नसतील करायच्या, तुम्हाला काही इन्स्टॉल करायचं नसेल तर तुम्ही डायरेक्टली amazonचं ईबुक रीड करण्यासाठी एक फ्री वेब पेज येतं, त्यावरती ते तुम्ही वाचू शकता, तेही बघू आपण. तर मग चला बघूया की हे ॲप कसं इन्स्टॉल करायचं. सो amazonवरती तर तुम्ही सर्च केलं amazon kindle तर तुम्हाला हे ॲप्लिकेशन मिळेल, ते तुम्ही इन्स्टॉल करू शकता तुमच्या मोबाईलमध्ये, त्याच्या थ्रू तुम्ही ई बुकचं वाचन करू शकता. सो एकदा इन्स्टॉल केलं की तुम्हाला हे असं दिसेल. फ्रॉम your लायब्ररीमध्ये तुम्ही जे पुस्तकं विकत घेतलेली आहेत ती दिसतील. ओके, जसं की मी इथे हे पुस्तक विकत घेतलेलं आहे. सो आपण आता बघूया डेस्कटॉपवरती आपण कसं वाचू शकतो हे पुस्तक. सो गुगलवरती तुम्ही सर्च करू शकता Kindle बुक्स रीडर, तुम्हाला ही लिंक मिळेल, install or update the Kindle link. So PC वरती तुम्ही इथे व्हिडिओही दिला आहे की कसं वापरू शकता. सो इथे दोन गोष्टी आहेत ज्या आपल्याला हेल्प करतात कोणतेही ई बुक पुस्तक वाचायला. पहिलं आहे Kindle for web. So जर तुम्ही Kindle for web वापरलं तर काय होईल की तुम्हाला काही इन्स्टॉल करायची गरज नाही. सर जेव्हा तुम्ही क्लिक करून जेव्हा ते पेज ओपन होईल त्याच्यामध्ये तुमची पुस्तकं अर्थात तुम्हाला लॉग इन करावं लागेल amazonवरती, आणि मग तुम्हाला तुम्ही जी पुस्तकं विकत घेतली ती दिसतील. जसे की आता मला इथे दोन पुस्तकं माझ्या अकाउंटमध्ये दिसत आहेत अकाउंटमध्ये, आणि अशा प्रकारे हे पुस्तक इथे दिसते आणि तुम्ही ते वाचू शकता. ओके, तो अशा प्रकारे तुम्ही ई बुक डायरेक्टली वेबवर वाचू शकता. आणि दुसरं गोष्ट आहे ती म्हणजे तुम्ही ॲपवरती वाचू शकता. जे डाउनलोड kindle ॲप्स केलं की हे पेज ओपन होईल आणि इथे ऑप्शन्स आहेत तुमच्या ॲप. जर तुम्ही ॲपल वापरत असाल तर आयफोन वापरत असाल तर ॲप स्टोअर आहे मॅकसाठी, गुगल प्लेवरती तुम्हाला अँड्रॉइडसाठी, आणि PC आणि मॅकमध्ये जर तुम्ही वापरत असाल नॉर्मल विंडोजमध्ये तर तुम्ही हे क्लिक करून तुम्हाला एक EXE मिळेल, ती रन केल्यावरती हे ॲप्लिकेशन अशा प्रकारे ओपन होईल. सिमिलर दिसतं पण हे वाचण्यासाठी थोडं चांगलं आहे. या अशा प्रकारे तुम्ही हे पुस्तक वाचू शकता kindle ॲपमध्ये विंडोजमध्ये. जर तुम्हाला तुमचं पुस्तक तुमच्या ॲप्लिकेशनमध्ये दिसत नसेल, लाईक की तुम्ही पुस्तक विकत घेतलं की किंवा तुम्हाला ते जे आपलं पुस्तक आहे मनातलं पानावर ते तुम्हाला 21 तारखेला त्याचा मेल आला, पण ते बुक जर तुम्हाला तुमच्या ॲप्लिकेशनमध्ये किंडलच्या ॲप्लिकेशनमध्ये दिसत नसेल तर काय करावं लागेल? सो त्याच्यासाठी तुम्ही तुमच्या युअर ऑर्डर्समध्ये गेलात तर तुम्ही प्लेस केलेल्या ऑर्डर्स तिथे दिसतील आणि त्या बुकवरती तुम्हाला क्लिक करावं लागेल deliver or remove from device. So तुम्ही एकदा deliver or remove from device केलं की तुम्हाला तुमचे जे डिव्हायसेस आहेत ते दिसतील. जसे की मला इथे अँड्रॉइडचा आणि माझा मशीनचा म्हणजे लॅपटॉपचा डिव्हाइस दिसतो, ते सिलेक्ट करून तिथे तुम्हाला डिलिव्हर करायचं. जसं तुम्ही केलं की तुम्हाला मेसेज येईल की सक्सेसफुली डिलिव्हर, आणि तेव्हा जर तुम्ही पुन्हा जाऊन तुमचं ॲप्लिकेशन ओपन केलं तर त्या ॲप्लिकेशनमध्ये तुम्हाला तुमची पुस्तकं दिसतील.
सो मित्रांनो, कसा वाटला आजचा व्हिडिओ?
वेगळा व्हिडिओ आहे. प्रथमच कविता सोडून काहीतरी वेगळं करायचा प्रयत्न केला आहे, पण मला वाटलं करावं म्हणून, कारण खूप जणांनी प्रश्न विचारले होते मला. सो आता तुम्हाला कळालंच असेल की ईबुक काय आहे. तर आता नक्की जाऊन माझं पुस्तक मनातलं पानावळ विरहाची पानं बुक करा. आणि मी एक म्हटलं होतं की व्हिडिओच्या शेवटी एक अनाउन्समेंट करणार आहे. तर काय आहे ती अनाउन्समेंट? जे असं आपलं ईबुक येत आहे तसंच आपलं पेपर बॅग, कदाचित तुम्हाला उलटं दिसत असेल, पेपर बॅग पुस्तक म्हणजे हार्ड कॉपी येणार आहे काही दिवसातच. तर या हार्ड कॉपीचे 5 जणांना आपण फ्री गिफ्ट देणार आहोत. मी लिहिलेले संदेश त्याच्यावरती असणार आहे आणि ते आपण गिफ्ट देणार आहोत 5 जणांना. पण ते कसं मिळणार आहे तर त्यासाठी तुम्हाला काही गोष्टी करायच्या आहेत. पहिली गोष्ट म्हणजे ऑफकोर्स आपलं ईबुक जे आहे ते प्री ऑर्डर करायचं आहे आणि त्याचा स्क्रीनशॉट मला माझ्या इंस्टाग्रामच्या आयडीच्या DMवर पाठवायचा आहे. आणि जर तुमची इच्छा असेल तर ती लिंक तुम्ही तुमच्या सोशल मीडिया हँडलवरती शेअरही करू शकता. आणि त्यातल्या जे जे लोक मला ही स्क्रीनशॉट पाठवतील त्यातल्या काही 5 लकी युजर्सला मी आपल्या मित्रांना हे पुस्तक फ्री गिफ्ट करणार आहे. सो लवकर करा, ईबुक ऑर्डर करा आणि मला त्याचा स्क्रीनशॉट DM करा. हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.